देऊळगाव राजा तालुक्यातील अंढेरा येथील प्राथमिक आरोग्य वर्धनी केंद्रात वैद्यकीय अधिकारी व अनेक कर्मचारी यांची पदे रिक्त असल्याने रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांची होते गैरसोय. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यात येत असलेल्या व कोणत्या ना कोणत्या कारणासाठी नेहमी चर्चेत असणाऱ्या अंढेरा येथील प्राथमिक आरोग्य वर्धनी केंद्रात वैद्यकीय अधिकारी व काही कर्मचारी यांची पदे रिक्त. अंढेरा येथील प्राथमिक आरोग्य वर्धनी केंद्र अंतर्गत आठ उपकेंद्र असून या केंद्रांना जवळपास बावन्न हजार लोक उपचारासाठी जोडल्या गेले आहेत. या आरोग्य केंद्रात परिसरातील हजारो नागरिक विविध उपचारासाठी रोज येत असतात. असे असताना या ठिकाणी कायमस्वरूपी वर्ग एक दर्जाचा वैद्यकीय अधिकारी यांचे महत्त्वाचे पद रिक्त आहे. त्याचबरोबर अनेक कर्मचारी यांचे पदे सुद्धा रिक्त असल्याने परिसरातील रुग्णांना विशेषतः रात्रीच्या वेळी सेवा देण्यासाठी मोठी अडचण येत असल्याची माहिती येथील प्रभारी वैद्यकीय अधिकारी यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राचे देऊळगाव राजा तालुका प्रतिनिधी गजानन चोपडे यांना दिली आहे.
मी डॉक्टर शिवानंद शिंगाडे, प्रभारी वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र अंढेरा. प्राथमिक आरोग्य केंद्र अंढेरा अंतर्गत आठ उपकेंद्र असून जवळपास बावन्न हजार लोकसंख्याला आम्ही सेवा देत असतो. प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत ज्या काही आरोग्य कार्यक्रमाच्या सेवा आहेत आमच्या, त्या अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही अधिकारी आणि कर्मचारी वर्ग नागरिकांच्या सहकार्याने पूर्ण करीत आहोत. परंतु असे असतानाही आमच्याकडे काही समस्या सुद्धा आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने वैद्यकीय अधिकारी गट अ चे एक पद रिक्त आहे. तसेच आरोग्य सेवाचा माताबाल संगोपन कार्यक्रमाचा महत्त्वाचा कणा असलेल्या आरोग्य सेविकांची आणि आरोग्य सहाय्यकांची पदं रिक्त आहेत. तसेच इथे प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत जे काही परिचरच्या पोस्ट आहेत त्या परिचरच्या चार पोस्टपैकी चारही रिक्त असल्यामुळे इथे सेवा देण्यात प्रचंड बाधा येत आहे, अडचण येत आहे. तसेच आमच्याकडे बाकी ॲम्ब्युलन्सची सुविधा, रुग्णांना रेफरल सुविधा, ई सी जी, बाकी जे काही आहे लॅब, पॅथॉलॉजी लॅब हे अत्यंत चांगल्या प्रकारे सेवा दिल्या जातात. रिक्त पदं आहेत, हे रिक्त पदं त्वरित भरून दिल्यास ह्या ह्या सेवा अतिशय चांगल्या प्रकारे देता येईल. कारण प्राथमिक आरोग्य केंद्र अंढेरा इथे अंढेरा गावात पोलीस स्टेशन असल्यामुळे एम एल सी बाबतीत अडचणी जातात. रात्रीच्या वेळी वैद्यकीय अधिकारी यांना सेवा देताना अडचणी जातात. पद एक रिक्त असल्यामुळे बऱ्याच वेळेस रात्रीच्या वेळी डॉक्टरची उपलब्धता नसणे ही सुद्धा समस्या जाते, नागरिकांसाठी ही योग्य नाही आणि रिक्त पदांमुळे आमच्या कर्मचारी वर्गावर जो काही ताण येतो, ताणतणाव निर्माण होतो, हे सुद्धा योग्य नाही. तर त्या अपेक्षा आहे की अतिशय चांगल्या प्रकारे सेवा देत असलेले हे प्राथमिक आरोग्य केंद्र जिल्ह्यात टॉप दहा मध्ये असलेले प्राथमिक आरोग्य केंद्र ह्याला जर का वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची जर पूर्तता केली तर अजून नक्कीच हे प्राथमिक आरोग्य केंद्र प्रगती पथावर जाईल याची मला शाश्वती आहे.
तुमच्याकडे पुन्हा औषधं उपलब्ध किती असतात?
औषधाच्या बाबतीत आमच्याकडे औषध गेल्या दोन महिन्यापूर्वीपर्यंत मुबलक प्रमाणात उपलब्ध होते, परंतु गेल्या दोन महिन्यापासून काही औषधाचा तुटवडा निर्माण होत आहे. त्यामुळे बऱ्याच वेळेस नागरिकांच्या रोषाला सुद्धा आम्हाला सामोरं जावं
साहेब, तुम्हाला याच्यापासून जनतेपासून काही तकलीफ भेटते काय?
लागतं. जनतेपासून आता आमचा त्रास थोडासा कमी झाला. पूर्वीच्या काळामध्ये थोडा त्रास व्हायचा, परंतु आता जनतेकडून सुद्धा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत असल्यामुळे लवकरच नॅशनल क्वालिटी अश्युरन्स स्कीम एनक्वास मध्ये हे प्राथमिक आरोग्य केंद्र आता जाण्यासाठी, चांगल्या पातळीवर जाण्यासाठी हे प्रयत्न करीत आहोत.
सर, तुमच्या अंडरमध्ये किती गावं येतात?
आमच्या अंतर्गत आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत एकूण एकोणतीस गावं असून जवळपास बावन्न हजार लोकसंख्या या प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत आहे.
तुमच्याकडे जागा रिक्त असल्यामुळे तुम्ही थोडे कमजोर पडतात ना त्याच्याबद्दल?
हा, आमच्याकडे काही पद रिक्त असतात असल्यामुळे प्रामुख्याने वैद्यकीय अधिकाऱ्याचं एक पद आणि चार परिचरांचे पद हे आमचे आणि आरोग्य सेविकाचे सहा पद आणि एक आरोग्य सहायिका, जी की ज्या सगळ्या आरोग्य सेविका असतात त्यांच्या वरिष्ठ पातळीवरचं हे पद आहे, जे प्रमुख पद आहे प्राथमिक आरोग्य केंद्रामधलं, ते सुद्धा आजच रिक्त झालेलं आहे.
बरं सर, तुम्ही सेवा द्यायला कमी पडत नाही ना त्याला?
आमच्याकडे उपलब्ध मनुष्यबळ बळाच्या प्रमाणात आमच्या सेवा ह्या अत्यंत चांगल्या स्वरूपाच्या आहेत असे माझे मत आहे.
तुम्ही पेशंटची सुविधा घेऊन त्याला सुखरूप पाठवता का त्यांचे थोडे हाल करता?
नाही, आमच्याकडे रुग्णांचे कुठलेही हाल होत नाहीत. उपलब्ध मनुष्यबळ आणि औषधी पुरवठा इत्यादी सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर आज ई सी जी, पॅथॉलॉजी, अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब ह्या अशा सुविधा आमच्याकडे नव्याने शासनाने उपलब्ध करून दिल्या आणि त्या नागरिकांपर्यंत आम्ही पोहोचवून देतो.